तसं मी सर्वांचं आपण मोठ्या संख्येतनं इथं आलं म्हणून आपलं सर्वांचं मतदान आणि माझ्या भगिनींचा आभार मानतो. ज्यांच्या प्रचाराला आपण आलो ती ऋतिजा आणि आमचे संजय पवार यांना आपल्याला 7 तारखेला मतदान करायचं आहे. मित्रांनो, गेल्या 2 दिवसापूर्वी आपले दादा आमच्यापासून गेले आणि दादांची ओळख थोडक्यात सांगायची म्हणजे 3 गोष्टी आहेत. नेहमी दादा म्हणायचा मी कामाचा आहे, दुसरा एकदा शब्द दिला तात्या तर ते शब्द पाळायचे, आणि तिसरं ते कुठल्याही सभेला कुठल्याही वेळ टाईम राखायचे, परंतु नीतीने त्यांना त्यांच्या वेळाच्या आधीच घेऊन गेलं ह्याचं कुठे तर आपल्या सर्वांना दुःख आहे. आणि दादा शब्दाचा आहे हे आज तुम्हाला सांगायचं म्हणजे की जेव्हा आपण सचिन पाटलांसारखा साधा शेतकरी आमदारकीला घड्याळवर चिन्हावर उभा केलं आणि आपण सर्वांनी Phaltan तालुक्यात एक परिवर्तन आणलं, तेव्हा दादांनी आम्हाला शब्द दिलता की ह्याच्या पुढं आम्ही तुमच्याबरोबर कायम राहू. आम्ही एक सामान्य कार्यकर्ता आहे, आम्ही मोठं नाही, आम्ही आमदार नाही, साधं जिल्हा परिषद सदस्य पण झालो नाही, परंतु त्या Phaltanच्या मोठी ताकदींच्या श्रीमंतांच्या पुढं दादांनी कधीही चिन्ह माझ्यापासून हेवारून घेतलं नाही. नगरपालिकेच्या इलेक्शनला पण लोकांना वाटलं की आता घड्याळ जाईल, परंतु दादांनी माझ्यावर विश्वास ठेवून घड्याळ आणि भाजपची युती आमची कायम ठेवली. आत्ता परवा परवा पण लोकांना वाटत होतं की रात्री 12पर्यंत पण पत्रकार म्हणत होते की एबी फॉर्म कोणाकडे येतील, परंतु मी तात्याला सांगितलं होतं की दादांनी 2 दिवस पूर्वीच मला एबी फॉर्म दिलते आणि ह्योच विश्वास आणि ह्योच शब्द दादा जे म्हणतोय शब्दाचा होता, हे शब्द त्यांनी पाळलं. मित्रांनो, आता आपली जबाबदारी आहे त्या माणसाला जर खरं श्रद्धांजली आहे तर की घड्याळांच्या चिन्हावर आपले तिन्ही उमेदवार आपल्याला विजय करायचा आहे. त्या भागात विचित्र राजकारण घडायला लागल्यात. मी नाव घेऊन सांगतो, आनंदाने नाव घेतलं नाही, अजय फराटेसारख्या व्यक्तींनी त्यांचा दिवाणजी उभा केलाय, त्यांचा दिवाणजी त्यांनी धनुष्यबाणवर उभा केलाय तात्या. आणि काल दिवसभर बारामती दादांच्या बंगल्यावर जातोय, म्हणजे 5 किलोमीटर जाणार तुझा विचार वेगळा आणि इकडे येऊन तुम्ही दादांच्याच घड्याळाच्या विरुद्ध प्रचार करताय. अरे जरा लाज वाचवा, 2 दिवस झाले दादांना जाऊन, तुम्ही दादा म्हणताय, वहिनी म्हणताय, आणि त्याच व्यक्तीचा त्याच देव माणूस जगला होता, त्याची शेवटची ओळख घड्याळमुळे झाली. म्हणजे दादा वारले तेव्हा दादाची बॉडी ओळखलं घड्याळमुळं, त्या घड्याळाच्या विरुद्ध तुम्ही प्रचार करताय, हे कुठे पाप फेडणार आणि कसं तुम्ही लोकांच्या पुढे जाणार हेच मला त्यांना आव्हान आहे. असल्या व्यक्तींना तुम्ही विश्वास ठेवून मतदान करणार? जो नेत्याचं होऊ शकलं नाही, जो देवत मानताय त्याचं होऊ शकलं नाही, तो माणूस तुमचा कधी होणार?
आणि ह्याच्याकरता आपल्याला येत्या 7 तारखेला त्या दोन्ही उमेदवाराला घड्याळवर प्रचंड मताने विजय करायचा आहे. 14 महिन्यानंतर परिवर्तन झालं, नगराध्यक्ष पद पण आपल्याकडे आलं. आता जिल्हा परिषद पंचायत समिती मला खात्री आहे नाना आपण जरूर घेऊ. कालची कामलेश्वरची सभा पण आमची फार प्रचंड झाली. जाईल तिथं रोज परिवर्तन आहे, रोज प्रवेश आहेत, 100-100 लोक रोज प्रवेश करतायत. ह्याच्यावरनं तुम्ही ओळखा की कुठे तर गळती सुरू झाली. 30 वर्षापूर्वी तुम्ही ह्या भागाने 3 विमानांना साथ दिली आणि ते 3 विमान उडले म्हणून सभापती झाले आणि त्याच्यानंतर आमदार झाले. आता हीच आपल्याला वेळ आहे की आपल्याला परत बदल करायचे आणि आपल्याला आपलं घड्याळ आणि कमळाच्या चिन्हावर जे जे उमेदवार आहेत त्यांना विजय करून आपल्याला सभापती आपला करायचा आहे. विकासाचं काम गोखळीत 1 कोटीचं झालं. आज एकही गाव नाही फलटण तालुक्यात जिथं विकास झाला नाही. त्या रस्त्याकरता आपण बघतो आसू फलटण रस्त्याकरता 25 वर्षापूर्वी म्हणून त्या दादारायांनी मोर्चा काढला होता. सगळे आसू ते फलटण चालत गेले आणि रस्ता 25 वर्ष हळूहळू हळू डांबरीकरण झालं. परंतु थोडं 5 किलोमीटर झालं तर मागचं 2 किलोमीटर विस्कटाचं. आज आपल्याला 266 कोटीचा सिमेंट रस्ता फलटणपर्यंत राहील. जे कोण इथं आहेत आपण जिवंत आहे तोपर्यंत त्या रस्त्याला एक खड्डा पडणार नाही एवढं खात्री देतो. आणि ह्याला म्हणायचा विकास. हा विकास दादांच्या मनात होता. दादा म्हणायचे नेहमी विकासात राजकारण बाजूला ठेवून विकास, आणि हेच विकास रणजित दादांच्या माध्यमातून सचिन पाटलांच्या माध्यमातून होतोय. मी 30 वर्ष तिकडे होतो म्हणलं 30 वर्षात मी वैयक्तिक कामाकरता मंत्रालयात जरूर जात होतो, बट गटाच्या कामाकरता तात्या मी कधीही गेलो नाही. या 14 महिन्यात मी जवळजवळ 20 वेळा मंत्रालयात आमदारांनी दादांबरोबर गेलो. मंत्रालयात जाताना तिथं आमदार आहेत का माजी खासदार आहेत हे आम्ही विसरतो. मुख्यमंत्रीची सही झाली तर इकडनं जाऊन त्या तिसऱ्या मजल्यावरनं सहाव्या मजल्यावर, दुसऱ्या मजल्यावर या पळापळी करण्यामुळे तात्या हे कामं होत्या. आणि मग लोकांना कधी जर वाटते की बाबा माझ्या लग्नाला माझ्या मैतीला येऊ शकले नाही, परंतु हे काम पण महत्वाचं आहे. मी डोळ्यानं बघितलं की या मंत्रालयात सकाळी 11ला गेलं तर 6 कधी वाजतात आणि 6 वाजल्यानंतरच आम्हाला लक्षात आलं यायला आपण दिवसभर काय खाल्लं पण नाही पिलं नाही. या फाईल घेऊन कुठे तर पळापळी करून नंतर तुमचा विकास होतोय. आज माझ्या लाडक्या बहिणीला सांगायचं होतं की जे देवाभाऊ आणि अजित पवार यांनी तुम्हाला लाडकी बहीण दिली, ही योजना कायमची राहणार. परवाच तुमच्याकडे सगळ्यांचे पैसे पोच झाले त्या 2 दिवस झाले दादा जायच्या आधी एक दिवस तुमच्यात पोच झाल्यात. काय काय महिलांना जे पैसे पोच झाले नाहीत त्यांची केवीसी झाली नाही म्हणून पोच झाले नाहीत, तांत्रिक अडचण आहे म्हणून पोच झाले नाही, पण ती पण तांत्रिक अडचण तुम्ही बँकेतनं दूर करा, तुमचे पैसे पोच होतील. येत्या 7 तारखेला त्यांना मतदान का करायचं?
आपलं श्रीराम साखर कारखाना आपल्या तालुक्याचा आर्थिक केंद्रबिंदू आपण मानतो. पूर्व भाग म्हटलं, गोखळी भाग म्हटलं तर ऊसाचा दर आणि ऊस नाना हा आपला प्रामुख्याने प्रश्न होता. मी विरोधकांना आज एक विचारतो की बाबा पहिल्यांदा श्रीराम कारखाना तुमच्या ताब्यात दिला, अण्णांकडनं घेऊन तुमच्या ताब्यात दिला, आपल्याला एक वर्षात आम्ही चालवायला अयशस्वी ठरलो, मग आपण निर्णय घेतले की दुसऱ्याला चालवायला द्यायचं, दुसऱ्याला चालवायला दिलं तरी आपण मान्य केलं, ठीक आहे. परंतु जेव्हा दुसरा करार झाला तर दुसरा करार आपण साधं एक किराणा मालचं दुकान घेतलं 5 वर्षाकरता आणि परत ते भाड्यानं दिलं, 500 रुपये भाडं असलं तर पुढच्या 5 वर्षात आपण ते 700 करतो. तिथं 100 रुपये टनाचं भाडं होतं, ते 100 रुपये टनाचं भाडं 50 रुपये केलं, ही नुकसान शेतकऱ्याचं झालं. आज दादांचं स्वप्न होतं की श्रीराम कारखाना पण दादांच्या ताब्यात यावं आणि माळेगाव श्रीराम एकासारखं त्यांनी एका मॅनेजमेंटमध्ये चालवायचं, आणि ह्याच्याकरता आपल्याला मतदान दादांना करायचं आहे. दूध संघ सारखा सत्ता पण आपण त्यांच्या ताब्यात दिली. दूध संघ जेव्हा ताब्यात दिली तेव्हा 1.25 लाख लिटर दूध संघात होतं. आज काय परिस्थिती आहे, दूध संघाची लिलाव निघाले आणि त्यावेळेला गोविंदचं 5,000 कलेक्शन होतं, आज गोविंद 5 ते 6 लाख कलेक्शन गेलं. म्हणजे तुम्हाला धंदा करता येते पण तुम्हाला सहकारी लोकांची संस्था तुम्हाला चालवायची भूमिका नाही, आणि ह्याच्याकरता आपल्याला मतदान घड्याळाला करायचं आहे. अहो, ज्या नेत्याच्या पक्षाची निष्ठा नाही, ज्या साहेबांनी तुम्हाला 25 वर्ष मंत्रीपद दिलं, सभापतीपद दिलं, जे सभापतीपद मुख्यमंत्रीपेक्षा मोठा असतो, त्या साहेबाला तुम्ही एका मिनिटात सोडलं, परत त्याच्याबरोबर गेला, परत त्याला सोडलं. म्हणजे सगळं सत्याकरता नसते, कुठे तर आपल्याला एकमेकाची नाडी जोडली असते, आपण एकामेकाचा उपकार असतात आणि ते उपकारची जाणीव आपण ठेवायला पाहिजे. अहो, 5 वर्ष आपण बिन सत्याचा बसला असता तरी तुमची किंमत वाढली असती तात्या, पण तुम्ही एक महिना पण बसू शकत नाही सत्याच्या बिना. याचं कुठे तर Phaltan तालुक्याने उत्तर द्यायला पाहिजे आणि हे उत्तर तुम्ही 7 तारखेच्या मताच्या पेटीतनं द्यायला पाहिजे, असं माझं तुम्हाला आव्हान आहे. पूर्व भाग हा नदीकडेचा भाग नेहमी आपण बारामतीचा आपलं दळणवळण असते. काय झालं तरी आपलं सर्व, आपला कुठलाही माणूस आजारी पडला तर पहिलं आपण बारामतीला धाव घेतो. आपलं धान्य तिकडच जाते, आपलं व्यवहार सगळे तिकडं असतात का आपण जवळ आहे. आणि त्याच्याकरता तुमचा गोखळीचा पूल पहिला मंजूर केला आणि मग आम्हाला आसूकरांना पण पूल पाहिजे होता. गोखळीचा आणि आसूचा अंतर 1-2 किलोमीटर असेल आणि जेव्हा आम्ही सर्वांनी दादांना ते पूल मागितला, आमच्या दादांनी ते पूल 20 कोटीचा पूल आम्हाला दिलाय, काम सुरू आहे. आणि ते भौगोलिक प्रोसेस ह्याला म्हणायचो विकास आणि विश्वास. हा विश्वास आपल्याला तोडायचा नाही आहे, हा विश्वास कायम आपल्याला ठेवायचा आहे. आज आपल्याला सर्वांना माहीत असेल, दादांच्या पत्नी आज उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घ्यायला लागल्यात.
त्यांना 10 दिवस दुःख पण घरी बसून करता येत नाही. शेवटी जबाबदारी असते, शेवटी शासन असते आणि त्या पद्धतीने नाना चालू राहायचं असते. मित्रांनो, नेहमी दादा म्हणायचे, अजितदादा विकास, आणि तो विकास रणजितदादा, सचिन पाटील आपल्या सर्वांच्या माध्यमातून फलटण तालुक्यात सुरू आहे आणि ह्योच विकास आपल्याला चालू ठेवायचा आहे. विरोधक नुसतं आपल्या पुढे येणार, काय टीका करणार, लहान बाळ येते ते तर फारच टीका करते, म्हणजे वय बघत नाही, माणसं बघत नाही. मी कुणावर टीका करायला येतो उभा राहिलो नाही. मी कुणाची लाईन येतं नाना छोटी करण्याकरता माझा उद्देश नाही. मी माझ्या पक्षाची लाईन मोठी करणार. मी ज्या महायुतीत आहे त्या महायुतीबरोबर कायम राहणार. आम्हाला दिवस चांगले आले का वाईट आले, रणजितदादा पडले खासदारकीला तरी आम्ही सोडली नाही महायुती, आम्ही त्यांच्याबरोबर ठाम राहिलो आणि एक जिद्द पाळलं की आमदार आपण निवडून आणायचा. त्यांच्यासारखं आम्ही पक्ष बदलले नाहीत, त्यांच्यापेक्षा आम्ही नेतृत्व बदललं नाही, आम्ही हाय त्या नेतृत्वाला ठेवलं, त्याला विश्वास दिला आणि आमदार निवडून आला. ह्यात आमच्यात आणि त्यांच्यात फरक आहे. आणि शेवटी जो नेत्याचा होऊ शकत नाही, जो त्याला दिलं त्याचं होऊ शकत नाही, तो तुमचा होत नाही. मी जास्त वेळ घेणार नाही, ऊन भरपूर तावते, सभा उशिरा झाली, परंतु जाता जाता आपल्याला एक विनंती करून जाणार. आपण जे इथं आल्या, आपण जे इथनं भाषण ऐकताय, आपण मायक्रो तात्या इलेक्शन करा की प्रत्येक माणसाला एक 100-200 मताची जबाबदारी द्या, त्या माणसाला ती जबाबदारी तेवढीच पाळू दे, 100 मताच्या पुढं जाऊ नये आणि त्या मताप्रमाणे त्यांनी मतदान आणस तोपर्यंत, आजपासून ते मतदान होस तोपर्यंत त्या 100 लोकांची जबाबदारी त्यांनी करू दे. त्या 100 पैकी जे कोण बाहेर मतदान आहेत ते मतदान कसं आणायचं ही जबाबदारी करावं. आपण नुसतं भपका आणि आपण इलेक्शन ला सामोरे जाऊ नये. तुम्ही फलटणमध्ये प्रभावी म्हणून तुम्ही काम केले, बजरंग नानांनी काम केले, तुम्हाला माहित आहे आपण किती बारकाईने काम केले. त्या बारकाईने आपण काम करून आपण येत्या 7 तारखेला फलटण तालुक्यातला परिवर्तन घडवायचा, माझा पूर्व भाग हा सिंहाचा वाटा घालणार आणि हा विश्वास मला तुमच्यात आहे आणि हा विश्वास तुम्ही कायम ठेवणार याची मला खात्री आहे. आणि हनुमानच्या देवळापुढं मी आपल्याला शब्द देतो की तुम्ही 7 तारखेला तुमचं कर्तव्य पार पाडा, मतदान करा. त्याच्या पुढं 5 वर्ष आम्ही तुमच्या बरोबर राहील, तुमच्यापेक्षा 2 शब्द 2 पावलं पुढे जाऊ. जे काय तुमची अडचणी आहेत, जे काय कायम आतापर्यंत जे आम्ही सोडवत आलो तेच ह्याच पद्धतीने आम्ही सोडवत राहील. एवढं मी शब्द देऊन माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महाराज. यानंतर आभार प्रदर्शन करण्यापेक्षा मी स्पष्ट बोल मीच आभार मानतो. या ठिकाणी या आपल्या महायुतीच्या उमेदवार सौ ऋतुजा जगताप.
ज्या महिलांचे पैसे येत नाहीत ना, त्यांनी 181 नंबरला सारखा फोन सतत करत राहायचं, तक्रार नोंदवायची. काय काय जे बंद झाले त्यांना ते.
या ठिकाणी महिला भगिनीला विशेष सूचना आहे, ज्यांच्या लाडक्या बहिणीचे पैसे येत नसतील त्यांनी टोल फ्री नंबर 181 ह्या नंबरवरती कॉल करून आपली तक्रार त्या ठिकाणी नोंदवायची, तुम्हाला त्वरित पैसे उपलब्ध होतील. या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाला. आपलं मी दोन्ही उमेदवारांच्या वतीने मनापासून आभार मानतो आणि सर्वांना विनंती करतो, आपण प्रथमतः सर्वांनी उभा राहून या ठिकाणी फोटो काढला जाईल, तरी सर्व महिला या साईडला उभा राहतील, जेंट्स या साईडला उभा राहतील. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला रॅली काढायची. ही रॅली.